नमस्कार, आज आपण बनवणार आहोत काळ्या हरभऱ्याची भाजी. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. उकडलेले हरभरे हे मी कुकरमध्ये चार पाच शिट्ट्या करून उकडून घेतलेलं आहे. हे मी रात्री भिजत घातलं होतं पाण्यामध्ये. त्यासाठी मीठ लागेल आपल्याला, चवीनुसार मीठ, मसाला घरचा केलेला हा मसाला आहे, हा कांदा लसूण मसाला हाही घरी केलेला आहे. हळद, हिंग, जिरं, मोहरी. त्यासाठी लागणार आहे तेल, कांदा, दोन मध्यम आकाराचे कांदे मी चिरून घेतलेले आहेत, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, कढीपत्ता आणि हे वाटण मी घ केलेलं आहे. ह्याच्यात कांदा, खोबरं, लसूण, आलं सगळं मिक्स करून हे वाटण केलेलं आहे, कोथिंबीर. तर चला आपण करूया. एक पळी तेल, तेल तापलं का बघायचं. तेल तापल्यावरती आपण त्याच्यात घालणार आहोत मोहरी, जिरे, आता आपण घालणार आहोत कांदा बारीक चिरून घेतलेला. त्याला चांगलं परतून घेणार आहोत. तो कढीपत्ता, कांदा आपला हलकासा गुलाबी झालेला आहे भाजून. आता आपण त्यात टोमॅटो टाकणार आहोत. ते आता आपण परतून घेणार आहोत. आता टोमॅटो आपला पण परतून झाला आहे. कांदा टोमॅटो परतून झाल्यावर आपण ह्याच्यात घालणार आहोत हळद, हिंग, सॉरी हिंग विसरले घाले, हिंग, हळद, थोडंसं परतून घ्यायचं. हे घरी केलेलं वाटण आहे. ह्याच्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर, टोमॅटो हे सगळं मी भाजून घेऊन वाटण करून ठेवलेलं आहे. तुम्हाला ही ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करा. हे मी घालत आहे. हे थोडं परतून घ्यायचं, कारण हे आपण वा भाजूनच वाटलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. आता मी घरी केलेला मसाला त्यामध्ये घालत आहे. हाही घरी केलेला आहे. गरम मसाला, लाल मिरची वगैरे वर्षभरासाठी मी साठवण करून ठेवत असते. आणि ह्याच मसाल्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण, आलं वगैरे घालून हा मी घरी तयार केलेला आहे. हे आपण आता थोडं परतून घेऊया. आता ह्यात आपण घालणार आहोत हे मी उकडवलेले हरभरे. आणि हे जे आहे हे चणे उकडलेलंच पाणी आहे, ते वेस्ट नाही घालवायचं आपण, ते ह्याच्यामध्ये घालायचं. चवीनुसार मीठ. आता हे क पाच मिनटं उकळी येऊन द्यायचं, झाकण ठेवायचं ह्याच्यावर. आता ह्याला छान उकळी यायला लागली आहे. आता आपण एक त्याला पाच मिनटं झाकण ठेवून वाफवू. आता आपण उघडून बघूया. आपली ही भाजी आता तयार झाली आहे, छान मस्तपैकी खाण्यासाठी तयार आहे. त्यात थोडीशी आपण कोथिंबीर घालूया.